नमस्कार. राज्यात जर बघितलं तर सध्याची हवामानाची स्थिती काय आहे ते आपण डिटेलमध्ये बघूयात. कोकणात तापमानाचा पारा जो आहे तो चांगलाच वाढलेला आहे. आजही अनेक भागात उष्ण आणि दमट हवामान होते. आज सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये सांताक्रूज येथे 38.4 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर देशात सर्वाधिक 39.8 डिग्री सेल्सिअस तापमान केरळमध्ये कन्नूर येथे या भागात पाहायला मिळत आहे. म्हणजे केरळमध्ये जे आहे सर्वाधिक तापमान आपल्याला जे आहे या ठिकाणी जवळपास 40 डिग्री सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळत आहे. सध्या जर बघितलं तर सॅटेलाईट इमेजच्या माध्यमातून जर बघितलं तर राज्यामध्ये कोणत्याही भागामध्ये ढग सध्या जमा नाहीत. कडक ऊन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. विविध भागामध्ये जे आता उष्णता वाढलेली आहे, तापमानात मोठी सुधारणा या ठिकाणी आलेली आहे, मोठी वाढ या ठिकाणी झालेली आहे. कोणत्याही भागात जे पावसाची शक्यता नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. मात्र एकंदरीत उन्हाचा तडाखा वाढल्याने राज्यात जे आहे एक मोठं दमट वातावरण तयार झालेलं आहे. त्याचप्रमाणे जे आहे राज्यात कडक आणि उष्ण वातावरण सध्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास या ठिकाणी आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.